नाशिक बेकायदेशीर अग्निशास्त्र बाळगणारा आरोपी जेरबंद खंडणी विरोधी पथकाची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते त्या अनुषंगाने पथकाने दिनांक चोवीस जून रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या बेक ठिकाणी सापळे लावत नमूद आरोपी जोसेस भालचंद्र तेजाळे राहणार रामा अपार्टमेंट हॅप्पी होम कॉलनी तुळसी आय हॉस्पिटलजवळ पूर्णिमा बस स्टॉप नाशिक हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगच्या मैदानात मुंबई नाका नाशिक येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले सदरचा इसमा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्तूल एक जिवंत काडतूस एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आला त्याच्याकडून एकूण एक, एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आरोपीने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे महाराष्ट्र पोलीस कायदा सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई जार, आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरोधात भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस चार पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीसप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत दिलीप सगळे दिलीप भोई योगेश चव्हाण दत्तात्रय चकोर रवींद्र दिघे भूषण सोनवणे मंगेश जगझाप जारुदत्त निकम भगवान जाधव मंगला जगताप सविता कदम या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे